स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो चाललंय तुमचा जोर पहिल्यांदा खादीवर, तुम्हाला व्हायला लागला आता गरम होईल लगेच. शेखर
मीच एडिट करणार आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग पोरांना बुद्धी चांगली दे देवा.
चांगलं. पहिल्यांदा तुला हे चिंचण्याचे पुजारी.
नमस्कार. असं म्हणजे इंटरव्ह्यू हे तरी घ्या, माईक बिक घ्या काहीतरी असं.
ज्योतिबाच्या नावाने
सांग भले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आज आपण निघालोय नवीन ब्लॉग बनवायला. तुम्हाला जाता जाता रस्त्यात कळेलच की आपण आज कुठे निघालोय ते.
आमचे मित्र प्रशांत जाधव आज आपल्या बरोबर आहेत. आज आहे, आज काय पौर्णिमा, आज आहे होळी पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेचा आज आपण निघालोय फिरायला. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं कळेलच आपण कुठे निघालोय आणि कशाचं नियोजन आहे, त्या नियोजनासाठी निघालोय ते. चला तर मग भेटूया पुढे. व्हिडिओ घेऊ देत. हे आमच्या गावचे पाहुणे. हे बघा, हे वळू आलाय 7:30ला जायचं म्हणलं, 10:30ला आलाय.
झोपलं नको नाही.
होय.
लावला का कार्यक्रम आमच्या लाग?
आणि हे वय त्या काय झोपलाच नाही रातभर.
हा,
रातभर गावात गिरक्या काढत होतो काय.
तिथनं सुरुवात केली का आमच्या?
हा ज्वारी काढाय तरी जायचं लागा, घरच्यांना ताप देतो ज्वारी काढायला.
होत होता गाडीचं पोरांचं ते प्रदक्षिणेला गँग न्यायची.
कशाच हे बघा, आमचे अजून एक मित्र वाटा बघत बसलेत आमचे.
लय चालायला लागतं प्रदक्षिण.
मजाच वेगळी असते. काय का तुझी गंमत लाव मला मध्ये घातला मला काय कळलं.
हे आमचे मित्र शेखर जाधव व्हिडिओग्राफर. आता काय करू, लाटकर मध्ये जाऊ आणि मिठाई घेऊ पहिल्यांदा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
जय भवानी. आपण सातारमध्ये आलो पोह नाक्यावरती. लाटकर स्वीट्स मधनं पहिल्यांदा आपण मिठाई घेऊयात आणि मग पुढे जाऊयात. चला ए चला शेखर.
शापूचे
वेगवेगळे काय का चला मिठाईचं बॉक्स घेऊन निघाली ती.
हॅलो हॅलो, मी काय म्हणतोय, मग मी काय बोललो नाही ना कंप्लीट, तिथं अर्धा करून
म्हणजे आता ह्यात तंबाखू खाणारा नाही कोण.
तात्यास
ठेवलं मॅडमला. आता म्हणजे शनिवार देतो, उद्या सुट्टी आहे ना बँकेला.
शेखर काय घेतोय? काय बारक्या वर्गात माझ्या चॉकलेट खातो रे.
बरं असतंय आपलं, बारीकच आहे आपण.
हा वेदे खात नसेल का चॉकलेट?
आपण काय मोठा आहे म्हणूनच आपण काय.
त्याला हडकं लागतं. गणपती बाप्पा
मोरया. नाही पण मी काय म्हणतोय, आपण अजून रस्ता धरायचा चालला, आपल्याला जायची कुठं ती पहिल्यांदा खादीचं आणि ह्याचं आणि त्याचं नुसतं चाललंय. तुमचा जोर पहिल्यांदा खादीवर, तुम्हाला व्हायला लागला आता गरम व्हायला लगेच.
आहे की चांदी.
अरे मधलं आहे आपलं.
आता आपण पोचलोय काशीमध्ये. काशीमध्ये आलोय पाहुण्यांच्याकडे. चला बसली ती आता पाहुण्यांच्यात आता बसला लगेच. लाजबीज वाटते का?
बायका बी काय ते त्यांची ती लावून जाते ती. 2-2.5 रुपये 3 रुपये असं आहे.
आम्ही झाले की चिकूड आली, त्यांना आपण सांगितलं की नाव
होय रोबोट आहे का?
त्यांची त्यांनी
ते
अरे सोन्या
तुला चला जातो आता गाव.
हा, आम्ही घेतली कामावर सुट्टी, ज्योतिबाला जायची म्हणून.
10 वाजे 10:30 वाजेवर थांबलो
तुम्ही
आम्ही बी आता डायरेक्ट सोमवारी कामावर.
इथे काम.
माया बाबा जायचे ना पुढं?
चला की जाऊ.
चला की,
लपलाय दिसतोय ना.
दिसतोयस ना, लपू नकोस, चल.
झालं झालं
कराडमध्ये
आहे ना तेच.
तेच आहे ना.
हो हो ठीक आहे,
कोण हे होय? कमाल गेले.
काही दोघं पुढे आहेत.
ठीक आहे तेच.
तेच आहे का?
फोन करा.
माया किती जायचे ओळखते तिला तुला?
तीच आहे ना. फोन करा.
हो, ठीक आहे,
होय रे,
आली तीच.
तेच आहे.
बघितले ना तू काही त्यांना बघितले का नाही?
काढू पेड काढू.
आहे ते कुठं ना कुठं काहीतरी होतच असत. ओळख पाहिजे हो.
इकडे नाही ना सेन्सर कॅमेरा.
भाऊ कुठे गेलं?
रिक्षा जाड आहे का मोठी?
नाही घेतली.
काय झालं रे?
अरे बारीक काय मोठी जाड मधली नाही.
मग कशाला एवढा वेळ बघत बस, काय बघत बस?
बघितलं अजून काय भेटतंय का बांधाय बिंधाय काय कोण.
व्हिडिओ का तसलं बोलायला उड्या
नाही नाही,
बर, कोणत्या विषयावर घोर चर्चा झाली ती कळू द्यात.
टाका टाकलेल्या मच्छी. देवाला नाही रे तसलं.
मोठ्या करण्याशिवाय मोठ्या करण्याशिवाय मजा नाही.
हो, देवाला निघालो, देवाची चर्चा झाली आहे की.
मजा नाही.
हा शेखर
मीच एडिट करणार आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग पोरांना बुद्धी चांगली दे देवा.
चांगलं. पहिल्यांदा तुला देऊ दे दे इकडे इकडे.
काढायची आज उठायचे कोणाचं कुठलं? बार बार येतो, आज उशीर होईल.
सुरुवात करा, सुरुवात.
अरे आता हो तुला सांगतो, वाजले किती? 5 वाजले बॉम्ब आले. आता वाजून ज्योतिबा तास अर्धा तासाचा अंतर आहे.
10 10 10.
ते आता चिकोर्डीत आहे, ते आपल्याला माहिती आहे. आधी तिथनं वर जाणार, माघारी येणार, 10च्या आसपास, 10-11 कालच्या कालच्या टायमिंगला येतो की. चालते चालते. त्याला आणून ठेवा खोबरेल त्याला.
आज कोणाचं निघाला उपटायला ज्वारी? कुठं काय प्रकार आहे तो?
ही कळस अरे आता ते काय म्हणते त्याला?
अरे कळस कसला ह्या? हळू स्पीड ब्रेकर आहे इथं. तुला ड्रायव्हर कोणी केला रे पशा? हे बघा आमचा ड्रायव्हर. काय याला ट्रक चालवला तर चालवतो याला.
तसं काय
काय काय हा प्रकार?
अरे ह्याच्या खाली एंट्री ठेवली देवाचा.
अरे कमान आहे, यातनं जायचं
अरे हा एंट्री इथून खाली जायला.
कमान टाईप म्हणजे ती
लस्सी ठेवायची का?
ए यार लस्सी घ्यायला का महेश राव, लस्सी घे प्यायची.
लस्सी गेली की आता पुढं पुढं पुढं
कुठं इथं नाही पुढे लस्सी.
कुठं आहे जाऊ की ताय माय अक्कावर डोंगरावर
चला
नाही, आम्ही इथं पितो फिक्स. आम्हाला इजुटी लस्सी पाचतो.
संध्याकाळची
हा पाचतो. मग ते मंडळाचा खर्च होता आणि त्याचा वैयक्तिक खर्चात पण पाच.
खूप बदलचा असतो.
चल ए, लस्सी प्यायची ना, चल लवकर, चल पुढं चल की, चल लवकर लस्सी प्यायला. ए पशा काय आईस्क्रीम आहे? बदाम शेक बिक तसलं काहीतरी घेऊ मग.
आणि तिकीटला मटेरियल बाहेर काढा.
बदाम शेक घेऊयात चला.
असं गडी बांधायचं मागे.
जेवायचे आपल्या तिथं होईल. जोडीदार आहे खाली पलीकडच्या साठी.
अरे काय हे आईस्क्रीम आणि लस्सी हे खाऊन खाऊन गोड पाक.
तो ढोकळा गँगमध्ये गेला त्यामुळे महेशच्या नादाला लागा.
नुसत्या लसूण फालुदान सरबत आणि चहा.
जायच नाही वेळेला का मग तात्याला घेऊन लागा आमच्याकडे सोडला या.
चालतंय चालतंय, चला.
तात्या,
हा.
तात्या,
बोल की.
आपला मुक्काम एका ठिकाणी आहे, येताना पुढल्या वेळी चालेल.
जागा चुकलून ठेवली का?
बर बर.
मला वाटतं काय कुठे जाऊ म्हणला मुक्काम करायला,
चिकोडीच्या इकडं कुठं काय इकडंच नाव सांगितलं.
कुठं पन्हाळ्याकडे जायचं मुक्काम करायला
पन्हाळ्याच्या पलीकडे काय गावात जागा गावते का?
आणि तिथनं परत कुठं कोल्हापुरात.
बघ आता ते काठीवर आलोय आपण का पिकनिकला आलो हेच कळत करायला लागतोय मुक्काम. वराडच आमचा आणतो की तिकडं मला मुक्कामच करत चांगला.
वराड आणल्या पुढच्या वर्षी आज सोडल मुक्काम बी नाही.
डायरेक्ट आपल्या जत्रापर्यंत मुक्कामच करत राहा. 15 दिवस घरी जायचं नाही.
तात्या तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
तात्या सांगा तात्या, वाटेगावकरांना एक मुक्काम करायला सोय करायला तिकडे
कुणीकडे पण तुम्ही म्हणाल तिकडं आम्ही आपलं आहे. हो,
जायचं काय ह्याला पन्हाळ्याला?
वाळव्याला.
जिकडं जाईल तिकडं मुक्कामाची सोय आहे.
हो तर काय
यायलाच लागतंय. हो, येतो.
नाही म्हणायचं नाही, नाराज करा नाही म्हणायचं. फोंडा फिंडा तिकडं काय.
जायचं मागे
अरे तुमचं खूपच खाली लोंबतंय.
शाल शाल लय खाली आज.
शाल खूपच खाली आली तुमची.
लोंबतंय.
देवाला निघाला तुम्ही.
पॅन्ट एका हाताने धरायला लागतोय मला.
हे दे इकडे ती एक.
हो माहिती तर मागणं किती आहे मोबाईल वर आहे काय काय नाही.
कुठे कुठे ती वडणे घे.
वडणी काय बांधायला सांगायचं.
असं एका हाताने धरायला लागतंय.
अरे तुझी पिशवी गेली.
त्याच्याकडे आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग भले, चांग भले. गर्दी नाही लागा, बरं झालं.
आईला व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे व्लॉगिंगच चालू आहे म्हणा सर. सर नमस्कार.
हे चिंचण्याचे पुजारी.
असं म्हणजे इंटरव्ह्यू हे तरी घ्या, माईक बिक घ्या काहीतरी असं उगाच हे ते कट कर लगेच लावची बिवची काय.
माय कशाला पाहिजे, इथं आहे की सगळे.
होय पहिलवान.
कट कर लगेच लावची.
दर्शन कर.
हा.
चांग भले,
ज्योतिबाच्या नावाने,
चांग भले,
देवाच्या घोड्याचं.
चांग भले.
रात्रीच्या 8 वाजले तरी फिरतोय आपण. माया होईल ना आज?
आज नाही, पहाट इथंच बसाय.